अमरनाथ यात्रेच्या पार्श्वभूमीवरती चोख सुरक्षा व्यवस्था करण्यात आलेली आहे. अमरनाथ यात्रेसाठी फेशियल रेकग्निशन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. चेहऱ्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलेला आहे. संभाव्य दहशतवाद्यांची ओळख पटवण्यास मदत होणार आहे. काळ्या यादीमधील संशयितांनी ओळख यामुळे पटणार आहे. अमरनाथ यात्रेपूर्वी पहलगाम मार्गावर सुरक्षा दलांनी चेहऱ्याची ओळख पटवण्याचं काम केलेलं आहे आणि यासाठी एक प्रगत तंत्रज्ञान बसवलेलं आहे. अमरनाथ यात्रेच्या पार्श्वभूमीवर चोख सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. अमरनाथ यात्रेसाठी फेशियल रेकग्निशन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. चेहऱ्याची यामुळे ओळख पटणार आहे. तंत्रज्ञानाचा वापर संभाव्य दहशतवाद्यांची ओळख पटवण्यास मदत होणार आहे. काळ्या यादीतील संशयितांची ओळख यामुळे पटणार आहे. अमरनाथ यात्रेपूर्वी पहलगाम मार्गावर सुरक्षा दलांनी चेहऱ्याची ओळख पटवण्यासाठी प्रगत तंत्रज्ञान बसवलंय आणि या अत्याधुनिक प्रणालीच्या आधारे यात्रेकरूंच्या गर्दीमध्ये काळ्या यादीत असलेल्या व्यक्तींची आणि संभाव्य दहशतवादी यांची ओळख पटवण्यास मदत होणार आहे. तंत्रज्ञानामुळे गर्दी व्यवस्थापन करणं आणि संशयितांवर संशयितांवर पाळत ठेवणं देखील सोपं होणार आहे.